मित्रांनो, आजच्या विंग मैदानाचा एक नंबरचा मानकरी राना. आज राना इकडे घाटा किती दिवसात आणला?
इकडं म्हणजे इकडंच पळतो बैल, म्हणजे सगळ्या आमच्या सेकंदवरती पण पळतो आणि इकडं पण सगळ्यात जास्त फायनल इकडेच आहेत. म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यापासून बैल इकडेच पळाला.
किती इकडं फायनल घेतलं होतं?
आतापर्यंत 20-22 फायनल झाले. आता दुसरा आहे. आदतमध्ये पण भरपूर झाल्या, आदत घेऊन पण झाल्या. म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये पळतोय. असं नाही की बैल हलका, मोठा, बारीक असं काहीच नाही. बैल घेऊन पळतो शहाणा.
आता आज ही भारत बरं कोणी नियोजन केलं?
ते आपले आपण बरोबर संबंध चांगले आहेत आमचे. शंतनू मेवणे, त्यांनीच केलं होतं सगळं नियोजन.
काय वैशिष्ट्य सांगाल राणाचं?
रानाचं वैशिष्ट्य दोन्ही खांदी कडचा बैल. म्हणजे गाडी असू नसू, पब्लिक असू नसू, जेवढं पब्लिक असेल तेवढा पळणारा बैल. म्हणजे पब्लिक लागले की आम्ही विषय सोडून देतो की राहणार.
कुठून घेतलेला हो?
बैल इथून घेतला होता. आमचे भूषण जाधव मित्र आहेत इस्लामपूरचे, त्यांनी घेऊन दिलेला बैल.
आता ह्या नंबरात आणायसाठी काय काय बैलाचं काय काय कष्ट घेतलं?
नंबरात आणायला आम्ही कष्ट म्हणजे पहिल्यापासूनच बैल आदत, ज्या बैलाचा पहिला फेरा झाला तेव्हापासून बैल पळतोयच. म्हणजे बैलाने कधी आम्हाला मान खाली घालायचा विषयच नाही. कमीपणा कधीच नाही आनंद. बैल एक नंबरातच म्हणजे चांगलाच पळाला. आदतमध्ये पण चांगला पळाला, आता दुसऱ्यातही चांगला पळतोय. आणि असं नाही की बाबा आदत घेऊन पळतोय, ओपन मैदानाला बैलाबरोबर पण पळतोय. आणि आता हे आजचं दुसरं मैदान, दुसऱ्याचं मैदान झालं.
आता ह्या आजच्या विजयाविषयी काय सांगचाल? आज मोठा विजय झाला.
आजच्या विजय म्हणजे आमचा पण मोठा विजय आहे, कारण का इच्छा होती त्याच्याबरोबर पळायची. म्हणजे सप्त हिंदकेसरी भारत आप्पांचा, त्याबरोबर पळायची इच्छा होती. म्हणजे बैल आमच्या सगळ्यांच्या आवडीचा बैल भारत, ती पूर्ण झाली.
मित्रांनो, बघा, त्यांची भारत सोबत पळायची इच्छा होती आणि आज ती पूर्ण झाली. आज कारण भारत सोबत पळायची सगळ्यांचीच इच्छा असते, महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल.
भारत बरोबर पळायची इच्छा म्हणजे आमच्या पोरांचं म्हणजे नाही का पहिल्यापासूनच ते म्हणजे आपल्या बैलाला तळ एवढा आहे की आज बैला एवढा बैल पळाला त्या. म्हणजे इच्छा होती बाबा आपल्याला त्या स्पीडचा बैल भेटला पाहिजे ना. तेवढ्या स्पीडचा बैल आज तळातनं गाडी एवढी पळत होती की पब्लिकच ओरडत होतं.
म्हणजे मी ज्यावेळेस गाडीला स्पीड लागत असताना आणि जोडीदार व्यवस्थित भेटत असतो ना, तोंडाला तोंड देऊन पाहणारा, त्यावेळेस मला वाटतं गाडीला एवढं स्पीड लागत असते.
हो, बरोबर.
मित्रांनो, आता त्यांना पण जायचं आहे भरपूर लांब आणि दिवसभर बैल पाळलेला आहे, तीन फेर एक नंबर केलेला आहे, त्यामुळे त्याला बी कंटाळा आला असेल. तर तुमचा असाच गुलाल होईल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.